Daulatrao Patil social foundation health club व पैलवान अजित नाईक युवाशक्ती निपाणी आयोजित भव्य दहीहंडी कार्यक्रम संपन्न झाला. या दहीहंडीसाठी एक लाख एकावन्न हजार रुपयेचे आकर्षक बक्षीस ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी कोल्हापुराचे आमदार माननीय ऋतुराज पाटील, युवा नेते राहुल जारकीहोळी, माजी आमदार काकासाहेब पाटील, पंकज पाटील, सुजय पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी सर, माननीय लक्ष्मणराव चिंगळे सर, राजेंद्र पवार, नियोजित निकू पाटील, विजय शेटके, गजेंद्र पोळ, रवींद्र श्रीखंडे, युवराज पोळ, किरण कोकरे, चंद्रकांत जासूद, राजेंद्र चव्हाण, नवनाथ चव्हाण, प्रतीक शहा, प्रदीप इंगवले, सौ सुमित्रा उगळे, सौ सुप्रिया पाटील तसेच सर्व काँग्रेस कार्यकर्ते, त्याचबरोबर नागरिक, मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी वेळी युवा नेते राहुल जारकीहोळी व माननीय आमदार ऋतुराज पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले व पुढल्या वर्षी दहीहंडीला सुद्धा उपस्थित राहणार असे माननीय ऋतुराज पाटील यांनी सांगितले. त्याचबरोबर रील स्टार अनिकेत शिंदे यांचेसुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित दर्शविली. त्यांचेसुद्धा टाळ्यांच्या गजरात स्वागत करण्यात आला. या दहीहंडीसाठी साखरवाडी निपाणी संघर्ष ग्रुप गडहिंग्लज व शिरोळचे गोविंद पथक उपस्थित होते. शेवटी शिरोळचे गोविंद पथकाने बक्षीस एक लाख एकावन्न हजार रुपयाचे पटकाविले व विजेता घोषित करण्यात आले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
साठी संपूर्ण दक्षिण कोल्हापूर तालुक्यात नाही तर आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या तमाम अशा युवकांचे हृदय सम्राट सन्मान्य आमदार ऋतुराज भैया पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी त्यांचं मनपूर्वक इथं स्वागत करते आणि आमदार ऋतुराज भैया पाटील यांना मी मंचावरती आमंत्रित करते. त्यांच्यासोबतच या भागाचे माजी आमदार सन्माननीय काकासाहेब पाटील यांचंही आगमन इथं झालंय. सन्माननीय माजी आमदार ज्येष्ठ नेतृत्व काकासाहेब पाटील यांचंही सन्मानपूर्वक मी स्वागत करते. यानिमित्त बेळगावच्या जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पंकजजी पाटील साहेब, राजमाता जिजाऊ फाउंडेशनच्या अध्यक्ष सुप्रियाताई पाटील, बोरा आणि चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मणरावजी आणि उपस्थित सर्वच मान्यवरांचं या सोहळ्यासाठी मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या असलेल्या सर्व गोविंदा पथकातील तमाम आमच्या सगळ्याच टीम्स आणि हंडीच्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत आणि जिथे हंडी बांधलेली आहे त्या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक सन्मान्य आमदार ऋतुराज भैया पाटील आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष निपाणीचे माजी आमदार, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय काकासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाची सुरुवात, या सोहळ्याची सुरुवात आपण या ठिकाणी करणार आहोत. मी उपस्थित असलेल्या सर्वच आमच्या निमंत्रित मान्यवरांचं आजच्या या अरे जोरदार टाळ्या! निपाणी तालुक्यातला सगळ्यात मोठा हे उत्सव आहे. सगळ्यात मोठी दहीहंडी आपण आज या ठिकाणी अनुभवत आहे. सर्व गोविंदा पथक इथं सहभागी झालेले आहे आणि या गोविंदा पथकांचंही मी पुन्हा एकदा इथं मनपूर्वक स्वागत करते. मान्यवरांच्या शुभ हस्ते याचं पूजन, याचं उद्घाटन होत आहे. म्युझिक.
आलं काय पेमेंट आलं काय म्हटलं? हा, सोडा.
Okay, my dear. Okay, my dear.
जरा मागव, जरा मागव.
कधीच आणि काहीच भागत नाही याची जाणीव ठेवत माणसं जोडता जोडता ज्यांनी माणसांची मनं मिळवली आणि माणसांची मनं पेटवण्यापेक्षा सर्वसामान्यांच्या चुली पेटल्या पाहिजे असा विचार प्रामुख्यानं पुढे घेऊन जाताना सर्वसामान्यांची सेवा बजावण्याचा ध्यास सन्माननीय आमदार ऋतुराज भैया पाटील साहेब यांच्या रूपानं आपण या ठिकाणी बघतोय. असे आपण या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी करूया. याचबरोबर या निमित्तानं मंचावरती आवर्जून उपस्थित लोकप्रिय असे युवा नेते, युवा काँग्रेसचे प्रधान कार्यदर्शी पदाचे उमेदवार असणारे राहुलजी जारकीहोळी साहेब यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. खरं तर महात्मा गांधींच्या स्वप्नातला चार थरांची सलामी, जोरदार टाळ्या या पथकासाठी आपण देऊया. साखरवाडी गोविंदा पथक निपाणी, साखरवाडी गोविंदा पथक निपाणी या गोविंदा पथकाची सलामी, चार थरांची एकूण सलामी. मला वाटतं पहिली सलामीचाच हा प्रयत्न थोडासा अयशस्वी झालेला आहे. हे बक्षीस इथं ठेवलेलं आहे आणि हे बक्षीस साखरवाडी गोविंदा पथक घेऊन जाणार का याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळे आपण बघतोय साखरवाडी गोविंदा पथक. म्युझिक लावू नका, म्युझिक थांबवा. पैलवान अजितजी नाईक यांना मी विनंती आहे, त्यांनी कृपया इकडे माईककडे संपर्क साधावा. पैलवान अजित. चला आपण इथे बघता बघत आहोत साखरवाडी गोविंदा पथकाची पथकाचा दुसरा हा प्रयत्न पाच थरांसाठी, पाच थरांसाठी हा प्रयत्न यशस्वी झालेला आहे. पण अतिशय चांगला त्यांनी प्रयत्न केला. एकदा जोरदार टाळ्या प्रयत्न करताय. मगाशी आपण बघितलं की पहिला प्रयत्न होता चार थरांसाठी, दुसरा प्रयत्न होता पाच थरासाठी आणि आता पुन्हा हा प्रयत्न सुरू आहे. पुन्हा एकदा पाच थर लावण्यासाठी हे गोविंदा पथक इथं सज्ज आहे. साखरवाडी गोविंदा पथक निपाणी, साखरवाडी गोविंदा पथक निपाणी पाच थरासाठीचा पुन्हा प्रयत्न, पाच थरासाठीचा हा प्रयत्न. क्या बात है, क्या बात है! एकदा जोरदार टाळ्या या पथकासाठी. अतिशय उत्तम असा हा प्रयत्न, रोमांचकारी, प्रत्येकाला अगदी जागेवरती गिळून ठेवणारा हा प्रयत्न. मला वाटतं पाच थरासाठीचा हा प्रयत्न.